श्रावण सोमवारी शिवलिंगाची पूजा करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे सकाळचा ब्रह्ममुहूर्त. पण यावेळी प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, तर सकाळी जितक्या लवकर तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. पण श्रावण सोमवारी किंवा कोणत्याही सोमवारी किंवा कधीही प्रदोष काळ हा शिवलिंगाची पूजा करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे काय? सूर्य मावळल्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि 45 मिनिटं नंतर, आपल्या साध्या भाषेत ज्याला आपण दिवे लागणीची वेळ म्हणतो, तर त्या वेळेला शिवलिंगाची पूजा केली तर अतिशय उत्तम असते. उद्या श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार सकाळी जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा शिवलिंगाची पूजा करू शकता. उद्या पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. शिवामूठ कधीही कोरडी अर्पण करायची नसते. शिवामूठ 3 वेळा अर्पण करायची असते. शिवामूठ अर्पण करण्याच्या 2 पद्धती आहेत, या व्हिडिओमध्ये पुढे त्या तुम्हाला दिसतीलच. या दोन्हीपैकी कोणत्याही एक पद्धतीने तुम्ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करू शकता. आणि शिवामूठ अर्पण करताना मंत्रसुद्धा म्हणायचा असतो, तो अशा प्रकारे आहे: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझी इच्छा पूर्ण करा महादेवा. हा पहिला मंत्र आहे. दुसरा मंत्र अशा प्रकारे आहे: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिराभावा नंदा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती करा महादेवा. या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र म्हणून तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता. या दिवशी शिवलिंगाला शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी 21 अखंड तांदुळांचा आपल्याला उपाय सुद्धा करायचा आहे. तो उपाय करण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये अखंड 21 तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये स्थिर राहा, माझ्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर याची भरभराट होऊ दे, माझं घर कायम धनधान्याने भरलेलं राहू दे. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, तुमच्या घरात नोकरी करणारी मंडळी असतील तर त्यांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर 16 वेळा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. परत एक वेळा मंत्र सांगते: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः हा मंत्र 16 वेळा म्हणायचा. आणि आपल्या उजव्या हातातील ते 21 तांदूळाचे दाणे जी आपण शिवलिंगाची पूजा केलेली आहे, शिवामूठ अर्पण केलेली आहे, त्याच शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्ही घरी पण करू शकता आणि मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे सुद्धा करू शकता, किंवा घरी किंवा मंदिरात दोन्हीपैकी एका ठिकाणी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. शिवामूठ अर्पण केलेले तांदूळ तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे मोठं झाड असेल ज्यावर पक्षी येतात, तिथे प्राणी येतात, त्या झाडाखाली मुंग्या मुंगळे असे प्राणी आहेत तर तिथे ठेवू शकता जेणेकरून ते खातील. किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात टाकू शकता, पाण्यातील जे जीव आहेत ते ती शिवामूठ खातील. पण डस्टबिनमध्ये, कचऱ्यामध्ये, रस्त्यावर, पायंदळी म्हणजे पायाखाली येईल असं कुठंही हे धान्य शिवामूठ अर्पण केलेलं आपल्याला टाकायचं नाहीये. श्रावण सोमवारी अगदी एक तांब्या पाणी जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं आणि त्याने शिवलिंगाचा अभिषेक केला तरी सुद्धा भोळे शंकर महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. पण श्रावण सोमवारी जर गाईच्या दुधाचा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. आणि हे दूध तापवलेले नसावे, कच्च्या गाईच्या दुधाचा तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. ज्यांच्या सुनेला मुली संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत आहेत, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत पण तरीही गर्भधारणा होत नाहीये, तर संकल्पयुक्त या श्रावणातल्या चारही सोमवारी तुम्ही घरच्या घरी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक नक्की करा. दुधाचा अभिषेक शिवलिंगावर केल्याने रोगमुक्तीसुद्धा होते. त्याचवेळी जर तुम्ही उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक केला तर संपत्तीसुद्धा प्राप्त होते. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उसाच्या रसाने सुद्धा शिवलिंगावरती अभिषेक करू शकतो. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात फायदा आपल्याला मिळतो जर आपण शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी किंवा श्रावणातल्या सोमवारी दुधाने अभिषेक केला तर. असं मानलं जातं की भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करतात. दुधाप्रमाणे जर तुम्ही मधाने शिवलिंगावर अभिषेक केला तर हे अतिशय पुण्यवान मानले जाते. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने एखाद्याचे मन अध्यात्माकडे झुकते व बोलण्यामध्ये गोडवा येतो किंवा आपल्या नात्यामध्ये दुरावा असेल, घरामध्ये भांडणं होत असतील तर हे दूर होऊन घरामध्ये एकोपा नांदतो आणि समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा आपल्याला प्राप्त होते. याचबरोबर तुम्ही शिवलिंगावर दह्याने अभिषेक केला तर आयुष्यामध्ये परिपक्वता आणि संयम येतो, तसेच भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. असे मानले जाते की शिवलिंगावर दररोज किंवा प्रत्येक सोमवारी दह्याचा अभिषेक केल्याने कामात येणारे अडथळे दूर होतात आणि त्याचबरोबर मानसिक ताणतणाव, डिप्रेशन हे सुद्धा कमी होऊ लागतं. याचबरोबर जर तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा एखाद्या पवित्र तीर्थस्थानाचं, नदीचं पाणी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. गंगाजलाने शिवलिंगावर अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो, तसेच भगवान शिवशंकरासोबतच माता पार्वती यांचेही आशीर्वाद मिळतात. तसेच पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक केल्यानंतर आपल्या मनामध्ये जी कोणती इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी आपण शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतो तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते असं सुद्धा म्हटलं जातं.
तुम्हाला एखादा आजार आहे, तुम्ही ट्रीटमेंट घेताय, खूप दवाखाने बदलले पण रिझल्ट कशाचाच मिळत नाहीये, तर तुमच्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही शिवलिंगावर दररोज किंवा प्रत्येक सोमवारी घरच्या घरी तुपाने अभिषेक करू शकता. संकल्पयुक्त असे केल्याने शारीरिक व्याधी ज्या असतात त्या दूर होतात आणि कितीही मोठ्यातील मोठा आजार असू द्या त्यातून मुक्तता मिळते. पण आपली जी ट्रीटमेंट आहे ती आपल्याला सुरू ठेवायची आहे, त्यासोबत जोडीला हे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या ट्रीटमेंटचा योग्य तो रिझल्ट जे आहे तो आपल्याला मिळेल किंवा ट्रीटमेंटला आपलं शरीर प्रतिसाद देत नसेल तर आपलं शरीर प्रतिसाद देऊ लागेल आणि त्या ट्रीटमेंटचा फरक आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारी तुम्हाला जी काही समस्या असेल त्यानुसार तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करू शकता किंवा श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक सुद्धा करू शकता. रुद्राभिषेक अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. मंत्रास्तोत्रासहित संपूर्ण मी करून दाखवलेला आहे, ते तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार चारही श्रावणी सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता आणि हे तीर्थ घरातील सर्वांनी घेऊ शकता, ज्यामुळे घरात जर तुमच्या कोणाला हट्टीपणा, तापटपणा, मोठ्याने बोलायची, रागराग करायची सवय असेल तर तो हळूहळू कमी होईल. कोणी बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फरक दिसू लागेल. तुमच्या घरामध्ये, तुमच्या जागेमध्ये जर वास्तुदोष आहे, काही भीती वाटत असेल, जागेमध्ये काही दोष आहे तर घरामध्ये सुद्धा तुम्ही हे तीर्थ शिंपडू शकता. घरातील सर्वांनी हे तीर्थ आपण घेऊ शकतो, जेणेकरून भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुमची जी कोणती समस्या आहे ती हळूहळू संपत आहे, तुमच्या आयुष्यातले कष्ट दूर होत आहेत असा अनुभव तुम्हाला येईल. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी साधी सोपी पूजा कशी करावी, श्रावण सोमवारचा उपवास कधी सोडावा, कारण यंदा 28 तारखेला श्रावणी सोमवारी भावाचा उपवास सुद्धा आलेला आहे आणि जी मंडळी दुर्वा गणपती व्रताला सुरुवात करणार आहेत तर त्यांचं सुद्धा या दिवशी व्रत असणार आहे. म्हणजे एकात एक 3 व्रतं आलेली आहेत. तर मग हे तिन्ही व्रतं कसे सोडायचे, कोणते पदार्थ खायचे नाही, ही सगळी माहिती असणारा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता.